सहकार, समाजकारण व अर्थकारणातील दीपस्तंभ, अनुशासन शब्दशः जाणणारे आणि जगवणारे लोकप्रिय व यशस्वी चेअरमन माननीय श्री स्वप्नीलदादा आवाडे यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चोपन्न शाखांसह सेवारत असणारी पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर, माणसांच्या मनांना विणणारी बँक, कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, मल्टीस्टेट शेड्यूल बँक. सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी. सहकार, समाजकारण व अर्थकारणातील दीपस्तंभ, अनुशासन शब्दशः जाणणारे आणि जगवणारे लोकप्रिय व यशस्वी चेअरमन माननीय श्री स्वप्नीलदादा आवाडे यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चोपन्न शाखांसह सेवारत असणारी पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर, माणसांच्या मनांना विणणारी बँक, कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, मल्टीस्टेट शेड्यूल बँक. सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी. सहकार, समाजकारण व अर्थकारणातील दीपस्तंभ, अनुशासन शब्दशः जाणणारे आणि जगवणारे लोकप्रिय व यशस्वी चेअरमन माननीय श्री स्वप्नीलदादा आवाडे यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चोपन्न शाखांसह सेवारत असणारी पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर, माणसांच्या मनांना विणणारी बँक, कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, मल्टीस्टेट शेड्यूल बँक. सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी. सहकार, समाजकारण व अर्थकारणातील दीपस्तंभ, अनुशासन शब्दशः जाणणारे आणि जगवणारे लोकप्रिय व यशस्वी चेअरमन माननीय श्री स्वप्नीलदादा आवाडे यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चोपन्न शाखांसह सेवारत असणारी पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर, माणसांच्या मनांना विणणारी बँक, कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, मल्टीस्टेट शेड्यूल बँक. सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी. सहकार, समाजकारण व अर्थकारणातील दीपस्तंभ, अनुशासन शब्दशः जाणणारे आणि जगवणारे लोकप्रिय व यशस्वी चेअरमन माननीय श्री स्वप्नीलदादा आवाडे यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चोपन्न शाखांसह सेवारत असणारी पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर, माणसांच्या मनांना विणणारी बँक, कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, मल्टीस्टेट शेड्यूल बँक. सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी. सहकार, समाजकारण व अर्थकारणातील दीपस्तंभ, अनुशासन शब्दशः जाणणारे आणि जगवणारे लोकप्रिय व यशस्वी चेअरमन माननीय श्री स्वप्नीलदादा आवाडे यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चोपन्न शाखांसह सेवारत असणारी पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर, माणसांच्या मनांना विणणारी बँक, कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, मल्टीस्टेट शेड्यूल बँक. सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी.